श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 25 जून 2025, वार बुधवार. मेष राशी. आर्थिक. आजच्या दिवशी अचानक गिफ्ट्स किंवा बोनस मिळण्याची शक्यता आहे. करिअरबाबत नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी उत्तम दिवस. तुमचा आत्मविश्वास उंचावेल. नातेवाईक, कुटुंबाच्या कंबरड्या उत्सवासाठी चांगले निर्णय घ्या. आरोग्य, व्यायामासोबत नैसर्गिक ताजे फल आहारात जोडा. वृषभ राशी. आर्थिक, घरातील बचतीत उल्लेखनीय वाढ होईल. कामात थोडी मेहनत करा, थोडा संयम ठेवा, यश निश्चित आहे. नातेवाईक, आई वडिलांसोबत शांत संवाद कालांतराने आत्मविश्वास वाढवेल. आरोग्य, पचन व्यवस्थेसाठी पुरेशी फळे व पाणी प्या. मिथुन राशी. संवाद, जुने मित्र भेटतील तेव्हा जुने आठवणी ताजेतवाने होतील. शिक्षण व प्रवास, शुभ योग आहे. एखादा नवीन कोर्स जॉईन करा किंवा छोटा प्रवास ठरवा. तणाव, योगा किंवा ध्यान करण्यास प्रारंभ करा, तणाव कमी होईल. आरोग्य, डोळ्यांच्या आरामासाठी ब्रेक वेळापत्रक ठरवा. कर्क राशी. भावनिक, कुटुंबात उत्साहाचे वातावरण तयार होईल. स्वतःला प्रेमात बुडवा. करिअरमध्ये सहकाऱ्यांना मदत करा, ते तुमच्यावर मरतूर विश्वास ठेवतील. नातेवाईक, जुने मित्र अचानक भेटण्याची शक्यता आहे. आरोग्याबाबत घरच्या प्राणायामामध्ये स्क्रिप्ट अनुसार आराम मिळेल. सिंह राशी. करिअरमध्ये नेतृत्व गुणाचा वापर करून टीममध्ये स्थान मजबूत करा. आर्थिक बाबतीत अनपेक्षित खर्च येऊ शकतो, बजेट बघून खर्च करा. आरोग्याच्या बाबतीत कार्डिओ व्यायाम फायद्यात, पण हृदयाची काळजी घ्या. कन्या राशी. कामामध्ये एखाद्या मोठ्या रिपोर्टसाठी तुमची विसरणे लागलेली नजर खूप उपयोगी ठरेल. नातेवाईकाबाबत घरच्या छोट्या समस्या सोडवण्यात सावधगिरी बाळगा. आरोग्यामध्ये इम्युनिटी वाढण्यासाठी व्हिटॅमिन सी घेणे फायदेशीर ठरेल.
तूळ राशी. संबंध, मित्र परिवारात तुमचे बोलणं महत्त्वाचं ठरेल. चर्चा सकारात्मक राहील. कारकिर्दीमध्ये सौंदर्य व कलासंबंधी संधी मिळतील, ते जास्त लक्षात ठेवा. आरोग्यासाठी ध्यान किंवा श्वासोश्वासाचे व्यायाम गांभीर्याने करायला पाहिजेत. वृश्चिक राशी. भावनात्मक मनातल्या विचारांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कामामध्ये गुप्त प्रोजेक्टवर काम करताना संभ्रम टाळा. आरोग्यात झोपेची योग्य व्यवस्था ठेवा. मन शांत ठेवा. धनुराशी. शिक्षण आणि प्रवासामध्ये एखाद्या स्पिरिच्युअल वर्कशॉपमध्ये सहभागी होण्यास उत्तम योग. संबंधांमध्ये मित्रांमध्ये तुमची ऊर्जा दिसेल. योजना घ्या, नियोजन करा. आरोग्याच्या बाबतीत बाहेर फिरा, सूर्यप्रकाशात वेळ घालवा. मकर राशी. व्यवसायामध्ये वरिष्ठांकडून चांगला प्रतिसाद मिळेल. नेतृत्व आपलं चमकवेल. आर्थिक बाबतीत दीर्घकालीन बचत, जन्म योजना आज विचारात ठेवा. आरोग्यामध्ये थोडे विश्रांतीचे दिवस ठरवा. डोकं शांत ठेवा. कुंभ राशी. क्रिएटिव्हिटीमध्ये एखाद्या आर्टिस्टिक प्रोजेक्टसाठी भारी प्रेरणा मिळेल. संबंधात सामाजिक मेळाव्यात तुम्ही उत्स्फूर्त दिसाल. आरोग्यामध्ये मेंटल हेल्थसाठी ध्यान, चांगला झोपेचा महत्त्व. मीन राशी. कल्पनाशक्तीमध्ये लेखन, संगीत अथवा चित्रकलेत प्रेरणा मिळेल. भावनात्मक संवेदनशीलता जीवनात प्रेम आणि सौंदर्य आणेल. आरोग्याच्या बाबतीत ध्यानाच्या वेळा वाढवा. स्ट्रेस रिलीफता तटस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला आनंददायी जावो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.